Mahur तालुक्यातील वरचा पवनाळा येथे जंगलात गुरे चारत असलेल्या गुराख्यावर बिबट्याने जोरदार हल्ला चढवून त्याच्या उजव्या हाताला कडाडून चावा घेतल्याने गुराची गंभीर जखमी झाल्याची घटना दिनांक एकोणीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता घडली. वरचा पनवाडा येथील रहिवासी मनोज मोहन चव्हाण वय वर्ष पस्तीस हा नेहमीप्रमाणे गावातील गुरे चारण्यासाठी दत्तमंजरी शेख फरीद या गावाच्या शिवेतील जंगलात गेला. दुपारी दोनच्या सुमारास मनोज चव्हाण आणि त्याची पत्नी सावित्रीबाई हे दोघे हे जंगलात गुरे चारत असताना अचानक झुडपातून बिबट्याने त्यांच्यावर झडप घातली. बिबट्याने पहिला पंजा त्याच्या चेहऱ्यावर मारल्याने त्याच्या नाकाला गंभीर दुखापत झालेली आहे. दुसरी झडप घालण्याच्या तयारीत असताना मनोज यांनी आपला उजवा हात समोर करून त्याची झडप अडवण्याचा प्रयत्न केला असता बिबट्याने उजवा हातच मनगटाच्या वरच्या बाजूला तोंडात घेऊन कडाडून चावा घेतला. सदरचे दृश्य बघून त्याची पत्नी सावित्रीबाई हिने जोरात आरडाओरड केली. त्यामुळे बिबट्याने तेथून पळ काढला. त्यामुळे मनोजचा जीव वाचला, अन्यथा बिबट्याची तिसरी झडप त्याच्या मनेवर होती अशी माहिती मनोजने दिली. पत्नीने आपल्या भ्रमणध्वनीवरून घटनेची माहिती नातेवाईकांना दिली. मनोजला मोटरसायकलवरून माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता doctor V N Bhosale, doctor Avadhoot Godambale व परिचारिका छाया मुधाळे, आरती शिंदे, गजानन भोपाळे व राज व राजकिरण देशमुख यांनी त्यांच्यावर प्रथमोपचार केले. हाताचे हाड मोडल्याची शक्यता असल्याने त्याला पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे पाठविले आहे. घटना कळताच उपवन संरक्षक नांदेड येथील केशव वाबळे, सहाय्यक वनसंरक्षक किनवट गणेश गिरी, वनपरिक्षेत्र अधिकारी आर एस जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल सुरेश बळी, वनसंरक्षक शिवानी पडोळे, वनपाल मीर साजिद अली, वनपाल एस एन जाधव, वनरक्षक डी के माने, वनसंरक्षक ए जी गेडाम, वनसंरक्षक माधव डाके व संगणक चालक निखिल क्षीरसागर यांनी तात्काळ रुग्णालयात धाव घेऊन पाच हजार रुपयांची रोख मदत केली. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, Mahur.